नाशिक एक महान पौराणिक परंपरा लाभलेले शहर. इथे खळखळणारी गोदावरी आहे. आल्हाददायक वातावरण असलेले पंचवटी आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अशा त्र्यंबकेश्वर मंदिराने पावन झालेला असा हा परिसर याच नाशिकमध्ये निवृत्तीनंतरचे आयुष्य शांत आणि भरभरून जगण्यासाठी आधार संस्थेने Senior Citizen Home सुरू केले आहे. स्पेशली एबल्ड पाल्यांच्या पालकांना इथे प्राधान्याने प्रवेश दिला जातो. सर्व सोयी सुविधांनी समृद्ध कौटुंबिक वातावरणात समाधानी आयुष्याचा अनुभव घेण्यासाठी संस्थेच्या 9987322050 या क्रमांकावर संपर्क करा.